धारणी उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांची संख्या वाढवण्यात यावा व पदांची भरती करा, राजवीर जनहित संघाची मागणी. उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक यांना निवेदन सादर. धारणी उपजिल्हा रुग्णालयात नियुक्त डॉक्टरांव्यतिरिक्त संख्या कमी आहे. मेळघाट व धारणी तालुक्यातील डॉक्टरांची संख्या कमी असल्यामुळे उपजिल्हा रुग्णालयात विविध प्रकारच्या उपचारासाठी येणाऱ्या गरीब ग्रामीण भागातील गरजू व रुग्णांवर वेळेवर उपचार होत नसल्याने गरीब रुग्णांचे हाल होत आहे. तसेच त्यांच्या कुटुंबियांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. मेळघाट व धारणी तालुक्यातील हजारो नागरिकांनी उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांच्या कमतरतेबाबत वारंवार आवाज उठवला आहे. मात्र त्या गरीब जनतेचा आवाज ऐकू आला नाही. यासाठी आज 1 ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी 1 वाजता राजवीर जनहित संघाच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनातून मागणी करण्यात आली आहे की लवकरच धारणी उपजिल्हा रुग्णालयात गोरगरिबांच्या उपचारासाठी डॉक्टरांची संख्या व डॉक्टरांच्या पदांची भरती लवकरात लवकर करण्यात यावी, जेणेकरून मेळघाट व धारणी तालुक्यातील जनतेला त्रास होईल, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आले आहे.